जानेफळ सुवर्णकार सोनार असोसिएशनच्या सहकार्यानं हरिओम ज्वेलर्सचे संचालक सुनील भाऊ निंबेकर यांनी केलं दोन क्विंटल साबुदाणा उसळाचं वाटप. गत पाच वर्षापासून राबवत आहेत हा उपक्रम. आषाढी एकादशी भक्तिमय सागरात न्हावून वारकरी संप्रदायानं पवित्र केलं जाणारं हे पर्व सुनील भाऊ निंबेकर आणि त्यांचे सहकारी ज्यांचं कार्य धार्मिक परंपरेपुरतं मर्यादित नाही, तर त्यामध्ये जीवनाच्या तत्वज्ञानाचं बीज दडलं आहे. केवळ पंढरपूरच्या वारीत शारीरिक उपस्थिती राहिली पाहिजे असं नाही. विठ्ठलाची भक्ती करणं म्हणजे केवळ हात जोडणं नाही, तर उदार अंतकरणानं सामाजिक धार्मिक उपक्रम राबवणं आहे. आषाढी एकादशी निमित्तानं हरिओम ज्वेलर्सचे संचालक सुनील भाऊ निंबेकर, जानेफळ येथील सुवर्णकार असोसिएशनचे सर्व सदस्य यांनी सकाळी साडेनऊ वाजता स्थानिक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन विधिवत पूजा करून उपवासाचं फराळ म्हणून साबुदाणा उसळ वाटप केली. त्यानंतर हरिओम ज्वेलर्स समोर शेगाववरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या थांबवून त्यांना फराळ आणि एक एक बिसलरी बॉटल वाटप करण्यात आली. जानेफळ बस थांबल्यावर मंडप टाकून विठ्ठलाची नयनरम्य मूर्तीची सजावट करून तेथे येणाऱ्या सर्व भाविकांना बसेस थांबून दोन क्विंटल साबुदाणा उसळ वाटप करण्यात आली. यावेळी सर्व सुवर्णकार सोनार असोसिएशनचे सर्व संचालक सदस्य ठाणेदार अजिनाथ मोरे, हिम्मतराव आवले, नंदुभाऊ निकस, मोहन धोते, विश्वासराव सवडतकर, दिनेश मेतकर, संजू सुरदुसे, मत्तू राजूरकर यांच्यासह व्यापारी, गावकरी, पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या धार्मिक उपक्रमाबद्दल जानेफळ पंचक्रोशीत सुवर्णकार सोनार असोसिएशनचं कौतुक होत आहे. बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता मुख्य संपादक Gajanan Dutonde.